इकडं बघ ना. हे पहा, हे आहे श्रावणीच्या मावशीचे गाव. आम्ही श्रावणीच्या मावशीच्या घरी आलो आहोत. श्रावणी, से हाय. म्हशी दूध व्यवसाय आहे त्यांचा, गाई. आणि इथे आहे त्यांचा डॉगी. हे काय आहे श्रावणी?
काव.
आणि हे?
कोंबडी.
हे काय?
Hen.
No, G for
Goat.
This is goat. श्रावणीच्या मावशीचे हे बोकड पालन. इथे आहे छान चिंचेचे झाड. 2-3 चिंचेचे झाड आहेत.
मम्मी, कुत्रं सुटलं बघ. मला बघ.
इथे लावली मका, कणीस.
मम्मी, कुत्र्याने.
इथे आहे विहीर. विहिरीत पाणी खूप खाली गेले, दिसत नाही. आला श्रेयश. श्रावणी, चल ना. ही आहे श्रावणीच्या मावशीच्या गावाकडे त्यांच्या घराच्या बाजूला लावलेली फुलांची बाग, फुलांची झाडे. हे पहा, हे वेल्वेटच्या फुलांचे झाडे इथे पण आहे. हे झाड आहे फुलं रेड कलरचे. इथे आहे जास्वंद. बोल ना श्रावणी. हा, चल आतमध्ये आले. हे आहे वांग्याचे झाड. हे पहा, लाजाळू, लाजाळूचे पान आहे. याला हात लावलं की हे पाने लगेच मिटली जातात.
ऊसाचे शेत आहे. या ऊसाच्या शेतातून पहा, आमच्या पप्पांनी ऊस कापून घेतलेत खायला. ह्याचे बारीक बारीक तुकडे करून ऊस खायचा. हो, मी घेते एक. हा. श्रावणी, माझ्या मागे मागे ये. श्रावणी. मका पण आणली आहे. हां, ही आहे माझी दीदी. हो, 5 गाया आणि 3 कालवडा आहेत. पप्पा ऊसाचे लहान तुकडे करत आहे.
एवढं बस ना.
हां, बस. तर असे लहान लहान ऊसाचे तुकडे आणि ही कणीस आम्ही खाण्यासाठी घेतले आहेत. मका. त्याच दिवशी दीदीचा वाढदिवस असल्याने आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला, केक कट केला.
नंतर आम्ही काही सेल्फीज काढल्या, फोटोज काढले.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है।